ओके, सगळ्यांना आवाज येतो असा मला मेसेज येत आहे. आवाज चालू आहे आमचा येतो, आम्ही विचारलं उगाच. येतो सगळ्यांना आवाज येतो ना? मान हलवा. छान, गुड. लक्षात आलं का? दिशेचा कोणताही प्रश्न सोडवत असताना दोन प्रश्न तुम्हाला दिशेचे असतील. हा, बुद्धिमत्तेचा घटक घेत आहे आपण. बघा, वरती कोणती दिशा? उत्तर. अधिक चिन्ह काढायचं, वरती उत्तर, खाली त्याच्या विरुद्ध दक्षिण, उजव्या हाताला पूर्व आणि डाव्या हाताला पश्चिम. नेहमी दिशेचा प्रश्न सोडवताना अशा प्रकारची आकृती काढायची. घ्या लिहून. उपदिशा नाव टाका सगळ्यांनी, उपदिशा. आता उपदिशा, फक्त उपदिशा लिहायची आहेत बरं का आपल्याला. उपदिशा काय यांच्यासारखी आकृती नसते, गुणुले चिन्हाची आकृती तुम्हाला येणार उपदिशाला. या ठिकाणी ईशान्य येईल, या ठिकाणी आग्नेय येईल, नैऋत्य येईल आणि वायव्य. या दिशेचे तीन प्रकारचे प्रश्न असतात तुम्हाला बरं का परीक्षेमध्ये. प्रश्न दोनच पडतील पण तीन टाईपचे, त्यातलं कोणतेही दोन टाईप तुम्हाला परीक्षेला पडतात. अंतर विचारलं जातं, दिशा विचारली जाते आणि किती याच्यामध्ये अंशामध्ये वळला, वळल्यानंतर कोणती दिशा येईल, अशा पद्धतीनं प्रश्न विचारला जातो तुम्हाला. सगळ्यांचं झालंय, व्हेरी गुड. तिसरा पॉइंट लिहा, मुख्य दिशा व उपदिशा. मग आता मुख्य दिशा आणि उपदिशा हे दोन्ही पॉइंट मेसेज करू नका बाळांनो बरं का. काही विद्यार्थी उगाचच मेसेज करत आहेत. शिकवताना लक्ष द्या बाळांनो, तुम्ही मेसेज नका करत बसू. काय उत्तर असेल वगैरे तर मेसेज करा, अजिबात मेसेज करू नका. काय प्रश्न असेल उत्तर देण्यासाठी मेसेज केला तर ठीक आहे. आलं लक्षात बाळांनो?
तुमचं तुम्हाला समजणार नाही रे. आलं लक्षात? तुमचं लक्ष इकडं, घरच्यांनी लक्ष देत जावं. आम्ही शिकवत असताना असं शिकवण्याकडे लक्ष असलं पाहिजे त्यांच्या. चला घ्या आता. तुम्हाला सगळ्या सूचना सांगितलेल्या असतात. मी सांगितलं का नाही बाळांनो तुम्हाला की तुम्हाला ज्या नोट्स पाठवल्या आहेत त्या वहीमध्ये लिहून घ्या, किंवा ज्यांना प्रिंट काढणं शक्य होतं त्यांनी प्रिंट काढा. असं एक 5-7 वेळा सांगितलं का नाही मग तुम्हाला तासामध्ये सांगितलं का नाही बाळांनो? हा, लिहून घेतलं तर तुमचे पैसे वाचतील. प्रिंट काढल्यावर पैसे जातात प्रिंटला जास्त, लक्षात घ्या. ओके, हे लिहिलं सगळ्यांनी? मुख्य दिशा व उपदिशा. अधिक चिन्ह आधी काढायचं मुख्य दिशेसाठी, गुणुले चिन्ह काढायचं उपदिशेसाठी. अगोदर सर्वात वरची दिशा लिहायची पोरांनो, सगळ्यात अगोदर उत्तर दिशा लिहायची. या ठिकाणी ईशान्य दिशा लिहायची, या ठिकाणी पूर्व दिशा लिहायची, आग्नेय, दक्षिण, नैऋत्य, पश्चिम, वायव्य. ह्या सगळ्या दिशा आपल्याला आल्या पाहिजे. एकूण दिशा किती आहेत अशा? 8 आहेत. आणि खऱ्या पाहायला गेलं तर किती आहेत त्या? 10 दिशा आहेत, लक्षात ठेवा. या 8 आणि एक वरची दिशा आणि खालची दिशा. पण अभ्यासताना आपण हेच, पण ते पण शब्द येतात बरं का, वरच्या दिशेने गेला, खालच्या दिशेने गेला, म्हणून हे पण दोन नाव लक्षात ठेवा, वरची दिशा आणि खालची दिशा. ओके, आता तुम्हाला फक्त वरचं उत्तर कळलं पाहिजे बरं का. बाकीची दिशा घड्याळाच्या दिशाप्रमाणे कशा लक्षात ठेवायच्या बघ. एक दिशा फक्त लक्षात ठेवायची, उत्तर वर आहे. उई, वा, दने, पवा, ही ओळ लक्षात ठेवायची. पहिल्या आद्य अक्षरापासून आपण तयार केलेलं लक्षात घ्या. समजलं सगळ्यांना? समजलं सगळ्यांना? मुख्य दिशा आणि उपदिशा अशा पद्धतीने लक्षात ठेवा तुम्ही, हे आपल्याला लागणार आहे. ध्रुव तारा दिसतो ती दिशा कोणती? उत्तर.
लगतच्या दोन मुख्य दिशामध्ये 90 अंशाचा कोन असतो. हे कसं आहे बघा, लक्षात घ्या. बघा, हे आपल्या मुख्य दिशा, हे बघा, हे अंतर बघा तुम्ही, काटकोन दिसतो का तुम्हाला या ठिकाणी? उत्तर आणि पूर्व मुख्य दिशा 90 अंशाचा कोन, दक्षिण आणि पूर्व 90 अंशाचा कोन, पश्चिम आणि दक्षिण 90 अंशाचा कोन आणि पश्चिम आणि उत्तर 90 अंशाचा कोन. म्हणजे लगतच्या दोन मुख्य दिशामध्ये, हा शब्द खूप महत्वाचा आहे, 90 अंशाचा कोन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. आलं लक्षात सगळ्यांना? दिशा बघा ना. बघा आता पोरांनो, मुख्य दिशा व उपदिशा यामध्ये 45 अंशाचा कोन असतो. ही मुख्य दिशा आहे आणि उपदिशा आहे. बघा, हा काटकोन होता, उत्तर पूर्व मुख्य दिशा, यामधून रेषा आलेली असते बरोबर ही, म्हणजे 90च्या निम होणार, म्हणजे 45 झालं. ईशान्य पूर्व 45 झालं, लक्षात घ्या. पूर्व आग्नेय 45 झालं, आग्नेय दक्षिण 45 झालं, दक्षिण नैऋत्य 45 झालं, नैऋत्य पश्चिम 45 अंश झालं, पश्चिम वायव्य 45 अंश झालं, वायव्य उत्तर 45 अंश झालं. लक्षात आलं तुम्हाला? म्हणजे दोन जे मुख्य आणि उपदिशा जी असते त्याच्यामध्ये 45 अंशाचा कोन आणि उत्तर आणि पूर्व म्हणजे ही मुख्य दिशा झाली, याच्यामध्ये 90 अंशाचा कोन असतो, लक्षात घ्या. समजलं का बघा सगळ्यांना? नवीन घ्या श्रेया, येईल तुम्हाला 1-2-3 दिवसात दिसेल पुस्तक तुम्हाला, दाखवेल मी तुम्हाला, लक्षात येईल मग तुमच्या. जुनं वापरू नका, आता वाढलंय, तुम्हाला सांगितले मी 200 पेजेसनं पुस्तक वाढलेलं आहे, तसं हे दाखवतो मी तुम्हाला. जुनं काय वापरू नका आणि त्याच्याशिवाय काय करू पण नका तुम्ही. ओके, झालं का बघा सगळ्यांचं?
हा पॉइंट आपल्याला आता बघायचा आहे. लगतच्या दोन उपदिशामधलं अंतर हे 90 अंश असतं असं आपल्याला सांगितलेलं आहे. बघा मग त्यासाठी आपण आकृती काढूया. आधी ह्या दिशा काढायच्या, परत गुणुले काढायचं आणि उई उवा दने पवा. ओके. आता या ठिकाणी बघा, हा शब्द महत्वाचा आहे बरं का, उपदिशा. उपदिशा. आता बघा, बघा या ठिकाणी काटकोन दिसतो का नाही तुम्हाला? अशी वही करून बघितली की म्हणजे हा 90 अंशाचा झाला उपदिशा. आलं लक्षात? पुन्हा या ठिकाणी बघा, दिसतो का काटकोन? हा 90 अंशाचा झाला. पुन्हा ह्या दोन उपदशा बघा, 90 अंश झालं. पुन्हा या दोन उपदिशा बघा. बघा या आकृती पहा सगळ्यांनी, आकृतीचे निरीक्षण करा. हा 90 अंश झाला. पूर्ण वर्तुळाचं 9 चौक 36, 360 अंश झालं. आलं लक्षात सगळ्यांच्या? घड्याळाच्या काट्याच्या दिशेने. मग घड्याळ कसं असतं सगळ्याला माहिती आहे. अशा पद्धतीने बघा, इकडं घड्याळाच्या काट्याच्या असं घड्याळ जातं या पद्धतीने. आलं लक्षात सगळ्यांना? आलं लक्षात? लिहून घ्या. तेजस्विनी लिहिलं का तुम्ही? तेजस्विनी लिहिलंय का? छान. चला आपण आता पुढचा घेऊया पॉइंट. लिहायचं बरं का, आणि घरच्यांनी वह्या बघा. एक 6-7 मुलांना माझा मेसेज येईल, त्या पालकांनी बघा, ते लिहित नाहीत हा, असं लक्षात आलंय. पुढचं आपण घेऊया. कसं असणार आहे प्रत्येक गटवीत? विरुद्ध दिशेने असणार लक्षात ठेवा, म्हणजे इकडल्या बाजून उलट जावं लागणार तुम्हाला.
घटविरुद्ध म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं आणि प्रतिघटविरुद्ध म्हणजे उलट दिशेनं. पायथागोरसचं प्रमेय आपल्याला दिशेमध्ये अंतर विचारलं जातं. सद्यस्थितीतलं आणि मूळ स्थितीतलं सुरुवातीपासूनचं अंतर विचारलं जातं. त्यासाठी हे सूत्र आपल्याला गरजेचं आहे. कर्ण वर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग किंवा पाया वर्ग अधिक उंची वर्ग. झालं सगळ्यांचं लिहून? आकृती काढून घ्या सगळ्यांनी. हा काटकोन त्रिकोणाची आकृती काढली आपण. ABC नावं दिली. हा कर्ण AC, BC पाया आणि AB उंची. व्याख्या लिहून घ्या. मोठ्या बाजूचा वर्ग हा इतर दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजे एवढा असतो. त्रिकूट. एक उदाहरण घेतलं आपण 3, 4, 5. आपल्याला दिशेचं गणित तोंडी येऊ शकते त्रिकुट पाठ असले की. तसंच स्कॉलरशिपला 4-5 गणित अशा पद्धतीनं आपण तोंडी पद्धतीने काढू शकतो त्रिकुट पाठ असले की. बरं का? झाले का लिहून सगळ्यांचं एवढं? आता हे आपण चेक करूया बरं का. ही मोठी बाजू कोणती आहे? 5 आहे. 5चा वर्ग राहिलेल्या दोन बाजू, इतर दोन बाजू 3, 3चा वर्ग अधिक बेरजे एवढा म्हणलंय 4चा वर्ग. करा आता 25, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16. 25, 9 16 25. बघा, मोठ्या बाजूचा वर्ग हा इतर दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजे एवढा असतो. त्याला म्हणायचं पायथागोरसचं त्रिकूट. लक्षात आलं सगळ्यांना?